परंतु गेल्या आठ दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे जे आसमानी संकट कोसळलेलं आहे, साहजिकच केंद्रातले मंत्री असल्यामुळं आणि या सगळ्या घडामोडीमध्ये ते जबाबदार अस आपले या सगळ्या जनतेला बांधील असल्यामुळं ते महाराष्ट्राच्या तीन दिवसाच्या दु या ओल्या दुष्काळ आपलं आपलं मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी पत्रकार परिषदेला आम्ही सगळे अनेक विविध गटातटाचे नेते आहोत, तरी परंतु या ठिकाणी आमच्या सगळ्या सिनियर आणि वयोवृद्ध.
बौद्ध गया खरं म्हणजे भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि बोधिसत्व तिथून झाले. त्या बौद्धगयामध्ये चार हिंदू बांधव, चार बौद्ध बांधव आणि एक कलेक्टर असतात आणि कलेक्टर हे हिंदू बांधव असतात. म्हणजे पाच लोकांची मेजॉरिटी झाल्यानंतर त्यांच्या हिंदू बांधवाच्या बाजूनं हा निर्णय जात असतो आणि म्हणून तो बौद्धांवर अन्याय आहे असं आमच्या बौद्ध संघांचं म्हणणं आहे. आणि तिथं खरं म्हणजे बौद्ध आणि शांती हा जिथून.
महाविहार याच्या संपूर्णपणे हे विहार हे बौद्ध समाजाच्या द्यावं आणि ज्याप्रमाणे संपूर्ण देशामध्ये प्रत्येक धर्माची जी प्राथमिक.
बौद्ध महाविहाराच्या मुक्तीचा मोर्चा भारतीय अखिल भारतीय भिक्खू महासंघाच्या वतीनं या मोर्चामध्ये रिपब्लिकन पक्षातील वेगवेगळे गट तट, विविध राजकीय पक्षामध्ये काम करणारे बौद्धांचे नेते या सर्वांचा मिळून हा बौद्धांचा अत्यंत विशाल असा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये प्रचंड संख्येनं सामील व्हावं असं आवाहन आम्ही करत आहोत. आजपर्यंत मुंबईमध्ये चार बैठका झाल्या. यानंतरच्या बैठका मुंबईच्या बाहेर माझ्या माहितीप्रमाणे दोन ऑक्टोबरला नागपूरमध्ये बैठक आहे, तिथे देखील आम्ही आवाहन करणार आहोत. आणि आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातील मुंबईतील एकूण एक बौद्ध धर्मीय माणूस या मोर्चामध्ये सामील होईल. हा बौद्ध विहार मात्र बौद्ध धर्मियांच्या ताब्यात नसून तिथे हिंदू धर्माच्या पद्धतीने देखील पूजा अर्चा होत आहे, उपासना होत आहे आणि ती बौद्ध धर्माच्या दृष्टीने अत्यंत चुकीची बाब आहे. आणि म्हणून हा प्रश्न आम्ही सर्व या देशाच्या सद्विवेक बुद्धीवर सोपवत आहोत. बौद्ध विहार म्हणून ज्याची नोंद आहे, बौद्ध विहार म्हणून ज्याची ख्याती आहे, अशा ठिकाणी फक्त बौद्ध रिवाजाप्रमाणे पूजा अर्चा व्हावी अशी आमची छोटीशी आणि क्षुल्लकशी मागणी आहे. आणि मला असा विश्वास वाटतो या देशातील जनता, या देशातील आमचा बहुसंख्याक हिंदू समाज, या देशातलं सरकार भारतीय बौद्धांच्या भावनांची कदर करेल आणि बौद्धगया विहारामध्ये फक्त बौद्ध रिवाजाप्रमाणे बौद्ध धम्म पद्धतीने उपासना पूजा अर्चा होईल असा विश्वास व्यक्त करतो. जय भीम.
चार बैठकामध्ये मुंबईमध्ये पार पडल्या. आमचं असं म्हणणं आहे की संपूर्ण महाराष्ट्र आणि देशातून सगळ्यांचं एकच मागणी आहे की बौद्धगया हे हिंदूंच्या ताब्यातून मुक्त करावं आणि तिथे बौद्ध ट्रस्टी असावेत. कारण आज बौद्धांचा अस्तित्वाचा प्रश्न येतो की बाबा बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर भगवान बुद्धांनी जे ज्ञान प्राप्त झालं होतं त्या ठिकाणी हिंदूंची जे विधी पूजा होते ती बंद झाली पाहिजे. त्याकरता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये आंदोलन चालू आहे. आज आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब हे इथे येणार होते. गेल्या चार मिटिंगला ते उपस्थित होते, परंतु त्यांनी त्या दिवशी सांगितलं की मी अमरावती, नागपूर इथे महामेळावे घेतलेत आणि तिकडून बहुतेक त्यांचा ते दोन तीन वेळा ते लोकसभा लढलेत, तिथून जास्तीत जास्त लोकं आणण्याचा कसा प्रयत्न ते करणार आहेत. मी सर्व महाराष्ट्रातील जनतेला एक विनंती करतो की आपण या मोद महाबोधी मुक्त करण्यासाठी, विहार मुक्त करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आज सर्व ब-, बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण एक वेगळं वातावरण आहे. कारण आज बघितलं की भाजपमधले जे बौद्ध नेते आहेत, शिवसेनेमधले जे बौद्ध नेते आहेत, इतर पक्षातले जे बौद्ध नेते आहेत, सर्व एकजूट झालेले आहेत आणि त्यांनाही समजलेलं आहे की आपण एकत्र आलो तरच या सरकारला जाग येईल. म्हणून आज मी सर्वांना आवाहन करतो, चौदा ऑक्टोबरला जास्तीत जास्त लोकांनी या महामोर्चाला उपस्थित राहावं. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
वेगवेगळ्या राजकीय पक्षातील बौद्ध समाजाच्या नेत्यांची ही बैठक पत्रकार परिषद आहे. चौदा ऑक्टोबरला महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्यासाठी आपण मोर्चा आयोजित केलेला आहे. आपली साधी सोपी सरळ मागणी आहे. सर्व धर्मांचे जी प्रार्थना स्थळं आहेत ती त्या त्या धर्मांच्या ताब्यात आहेत. मुस्लिमांचं प्रार्थनास्थळ असेल ते मुस्लिमांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनांचं ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, जैनांचं जैनांच्या ताब्यात आहे, हिंदूंचं प्रार्थनास्थळ हिंदूंच्या ताब्यात आहे. परंतु बुद्ध गया हे जे महाबोधी बुद्ध विहार आहे हे अजूनही बौद्धांच्या ताब्यात आलेलं नाही आणि ते बौद्धांच्या ताब्यात नसल्यामुळे त्या ठिकाणी आजही कर्मकांड होतात. तिथे गेलेल्या लोकांचा भ्रमनिरास होतो, तिथे विरोध केला जातो. ह्या सगळ्या ज्या कर्मकांड आणि वेगवेगळ्या चुकीच्या चालीरीती तिथे ज्या चालू आहेत त्या निव्वळ व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही या एकमेव कारणामुळे तिथे चालू आहेत. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरसुद्धा सगळ्या बौद्ध राष्ट्र जे आहेत त्यांचीसुद्धा ही भूमिका आहे की बौद्ध गया जे बुद्ध विहारमुक्ती आंदोलन जे आहे तर ते बुद्धविहार मुक्त हे झालं पाहिजे, महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. ही भूमिका सर्व बौद्ध राष्ट्रांची सुद्धा आहे आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या सगळ्या बौद्धांची आहे. आणि त्याच भावनेतून आपण सगळेजण येत्या चौदा ऑक्टोबरला मोठा विराट मोर्चा मुंबईच्या ह्या आझाद मैदानापर्यंत आपण घेऊन येणार आहोत. जिजामाता मैदानापासून या मोर्चाला सर्व गट तट विसरून आपण सगळे याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. निश्चितच आंबेडकरी जनतेला माझी विनंती आहे की आपण या मोर्चाला प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने हा मोर्चा यशस्वी करावा, याच्यात सहभागी व्हावं, एवढी आपल्या ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आंबेडकरी जनतेला, बौद्ध जनतेला विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
महाविहार मुक्ती आंदोलनाच्या निमित्ताने हे आंदोलन बारा फेब्रुवारीला बोधगया येथे आकाश लामा यांच्या नेतृत्वाखाली चालू झालं आणि वीस फेब्रुवारीला मी स्वतः आणि अविनाशजी मातेकर साहेब असतील आणि सदानंद भंते आम्ही त्या ठिकाणी त्या स्पॉटवर आम्ही त्या ठिकाणी होतो. आणि ज्यावेळेस बघितलं की महाबोधी विहाराच्या आंदोलनासाठी सगळेच लोक त्या ठिकाणी येत होते आणि चोवीस फेब्रुवारीला ज्यावेळेस सम्राटमध्ये बातमी आली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महाबोधी महाविहाराच्या आंदोलनासाठी पूर्ण आज विनाचार्य भंते असतील किंवा आकाश लामाजी असतील हे पूर्ण महाराष्ट्रात फिर फिरत आहेत. मुळामध्ये रिपब्लिकन चळवळीतले सर्व नेते आणि विविध पक्षातले सर्व नेते जे आहेत बौद्ध नेते ते आज ह्या चौदा ऑक्टोबरला जो महामोर्चा निघणार आहे त्या महामोर्चासाठी एकत्रित आलेले आहे. बंधूंनो, केलं तर त्या ठिकाणी आहेत आणि अशा लोकांना सुद्धा त्या ठिकाणी त्या कमिटीमध्ये घेतलं पाहिजे. कारण अशा कुठल्याच ठिकाणी म्हणजे कुठला चर्च असो मस्जिद असो ते प्रत्येक ठिकाणी त्यांच्या त्यांच्या त्या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या धर्माकडे दिलं जातं. परंतु महाबोधी बुद्ध विहार हे याचं वेगळंच राजकारण त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि तसं पाच जे चार जे बौद्ध आहेत ते सुद्धा एक दोन जे आहेत ते परदेशातले आहेत, ते काही महारा इंडियन नाही आहेत. तर मी सगळ्या आम्ही सगळ्या त्यांचा अभ्यास केला आणि आता जी ट्रस्टी आहे महाश्वेताश्री, तिने सुद्धा आता धर्मांतर केल्याने ती बौद्ध झालेली आहे. तर एकंदरीत तिथलं असणारं जे ज्या महाबोधी बुद्ध विहार आहे तिथे असणारं जे आतमधलं कर्मकांड आणि हे सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर फार वेदनादायक असं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून फार म्हणजे पूर्ण म्हणजे मला वाटते युनोमध्ये यांचा विषय आहे आणि जगामध्ये त्यांना हेरिटेज हा दिलेला आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने तिकडे म्हणजे बरेचसे नकली भिक्षू पण त्या ठिकाणी वेगळं वेगळं रा सांगत राहतात. म्हणजे तिथला असणारा जो इतिहास आहे हा इतिहाससुद्धा ते चुकीचा सांगत असतात, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. नाही, महत्त्वाचं म्हणजे हे जे काही विषय आता समोर आलेले आहेत की बाबा महाबोधी बुद्ध विहारच्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने आम्ही सगळे एक एकटवलं आहे की बाबा क कमीत कमी हे जे महाबोधी बुद्ध विहार आहे हे बौद्धांच्या हातात देण्यात यावं आणि विशेषतः करून महाराष्ट्रातले जे बौद्ध असतील त्यांनासुद्धा त्यात समाविष्ट करावे अशी मी या ठिकाणी तुमच्यासमोर विनंती करतो. आणि खरं पाहायला गेलं तर चौदा ऑक्टोबरचा हा महामोर्चा हा पूर्ण महाराष्ट्रातून येणारच आहेत, परंतु मध्य प्रदेश आणि बाकीच्या मला वाटते गुजरात वगैरे मी काही लोकांशी बोलतोय तर त्या ठिकाणून देशभरातून पण लोक ह्या महामोर्चात येतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. इथंच थांबतो.
या प्रेस स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्यासमोर आहे. हा विषय आजचा नाही, जुना आहे, परंतु गेले वर्ष दोन वर्ष राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या बौद्ध धर्मीय समाज बांधवांच्याकडून या विषयाला वारंवार बिहार सरकार आणि केंद्र सरकार यांच्यासमोर हा विषय निर्णयाकरता ठेवावा यासाठी अनेक जनआंदोलनं झाली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात देखील अनेक ठिकाणी सभा, संमेलनं, परिषदा, जनआंदोलन झाल्या आणि त्याचाच भाग म्हणून चौदा ऑक्टोबरला हा महामोर्चा आहे. यातले दोन प्रमुख मुद्दे आहेत की भारतीय राज्यघटनेनुसार जर प्रत्येक धर्मबांधवांना आपल्या धर्माचं आणि धर्मीय संस्थाचं व्यवस्थापन करण्याचा घटनात्मक अधिकार आहे, तर तो बौद्धांना का नाही? जसं अनेक समाजाच्या बाबतीत हे मानलं जातं, तर तो अधिकार बौद्धांना डावलता कामा नये असं आमचं प्रांजळ मत आहे. नंबर दोन, की गेले अनेक वर्षे याचं व्यवस्थापन एकोणीसशे एकोणपन्नासचा जो टेम्पल मॅनेजमेंट ॲक्ट आहे, तो टेम्पल मॅनेजमेंट ॲक्ट हा एकोणीसशे एकोणपन्नासचा बनला. एकतर त्याच्यात बदल करण्याची गरज आहे किंवा त्याला रद्द करून नवीन बदल करण्याची गरज आहे. या दोन प्रमुख मुद्द्यानंतरच बोधगया या महाबोधी विहाराचा प्रश्न सुटू शकतो आणि ती सोडवण्याची जबाबदारी एकतर बिहार सरकार आणि केंद्र सरकार पर्यायानं या दोघांची जबाबदारी आहे. आणि म्हणून जनमताचा रेटा आणि त्यामध्येच महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी संघटना, पक्ष, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संघटना यांच्या वतीने या मोर्चाचं चौदा ऑक्टोबर रोजी नियोजन आहे. मोर्चा प्रस्तावित बायका आपलं राणीबाग उद्यान तिथून प्रस्तावित आहे, आझाद मैदान, त्याची विस्तृत माहिती या पत्रकामध्ये आहे. धन्यवाद.
पाठिंबा आहे. जवळपास एकसारख्याच गोष्टी आपण सर्व ज्या महत्त्वाच्या त्याच्या आपण सांगत आहोत, तर आपण या गोष्टीला थोडं प्रसिद्धी देऊन पत्रकार बंधू भगिनीने सुद्धा एक आपली नैतिक मोठी जबाबदारी आहे की बौद्धांसाठी म्हणून आपणही सर्वांसाठी आपण लिहित असता, परंतु हा जो आंतरराष्ट्रीय मोठा प्रश्न आहे आणि त्यामध्ये फार चांगला मेसेज जाईल, आपल्या सर्वांच्या एक जागृतीने एक चांगली चालना मिळेल. मी आपल्या सर्वांचे पुन्हा आभार मानतो आणि आठवले साहेबांचे आणि सर्व नेत्यांचे, कारण की सर्व नेता मंडळी ही वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये कार्य करणारी आहे, परंतु बौद्ध म्हणून ते आज एकत्र येऊन या ठिकाणी एका एक संघटितपणे लढण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे हा खरोखर गौरवनीय आहे. आपल्या सर्वांचं मंगल हो, सर्वांना सुख शांती लाभो. मी ऑल इंडिया भिक्खू संघाचे अध्यक्ष म्हणून कार्य करत आहे. डॉक्टर भदंत राहुल बोधी असं माझं नाव आहे. आपल्या सर्वांचं मंगल हो.
अर्जुन डांगळे यांना मी विनंती करतो, त्यांनी मार्गदर्शन करावं.
या पत्रकार परिषदेची पार्श्वभूमी सांगितलेलीच आहे. देशामध्ये जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर एकंदरीत विचार करत असताना महाबोधी गयाचं जे महाविहार आहे जिथे बुद्धत्व प्राप्त झालं बुद्धाला, एनलायटनमेंट, असे एक पवित्र स्थळ म्हणजे जागतिक दर्जाचं जे आहे, आणि तिथे ज्या पद्धतीने ते इतकं पवित्र आणि तीर्थस्थळ असताना बुद्धाने जे तत्त्वज्ञान मांडलं त्या तत्त्वज्ञानाच्या विपरीत घटना तिथे घडत आहेत. कर्मकांड असतं, पिंडदान वगैरे सगळ्या गोष्टी असतात. अर्थात ज्याचं त्याचं आपल्याला धर्माचं हे स हे दिलेलं आहे. तर तर आपण मला वाटतं ते आपण सगळ्यांनी बौद्धांच्या ताब्यात पाहिजे हा विचार घेतलेला पाहिजे. आणि याचा हे करून सगळ्या पक्षातले, बौद्ध संघटनातले, भिक्खू संघ, धार्मिक संघटनातले सर्व एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे. आम्हाला कुठच्याही बौद्ध जनतेला वगैरे याच्यातनं एक जो धार्मिक जो भाव आहे याच्यातला तो बौद्धांचं तीर्थस्थान हे बौद्धांच्या ताब्यात पाहिजे, जसं सगळ्यांनी सांगितलेलंच आहे. फक्त एकच मी या निमित्ताने सांगू शकतो, सरकारने याची मागणीचा विचार करावा, कारण बौद्ध समाजाचा आणि आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी समाजाचा डी एन ए हा चळवळीचा आहे.
आणि समाजाने, बौद्ध समाजाने एखादा प्रश्न हातात घेतला तर तो सोडवल्याशिवाय राहत नाही. हे आपण लीडर्सच्या प्रश्नातून आम्ही सगळे एकत्र आलो होतो, तो सोडवला आहे. तर हा डी एन ए मला वाटतं दोन्ही तिथल्या सरकारने देशातल्या भारत सरकारला विनंती करून की हा प्रश्न इथल्या बौद्ध जनतेच्या घटनात्मक आहेच, संविधानात्मक आहेच, अस्मितेचा आणि संबंध आमच्या भावनेशी आणि श्रद्धेशी निगडीत असा प्रश्न तो त्वरित सोडवावा. आणि ह्या हेतूने अत्यंत लोकशाही मार्गाने हा मोर्चा भायखळ्याचा जिजामाता उद्यान आहे तिथून हा निघणारच आणि तो आझाद मैदान जाणारच अत्यंत शांततेने, कारण बुद्धाच्या नावाला अभिप्रेत, बुद्धाला ही अहिंसा आणि शांती अभिप्रेत आहे.
किती वाजता किती वाजता
आम्ही ती लोकशाही मार्गाने नेणार आहोत. मला वाटतं या सगळ्यांनी आपण भंतेजीने आवाहन केल्याप्रमाणे पत्रकार बंधूने आपण सगळ्यांनी याला एक पाठिंबा देऊन याची एक प्रश्न सोडवणुकीच्या दिशेने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे असं मला मी आवाहन करतो आणि सगळे याच्यात सामील व्हावं जनतेने असंही मी आवाहन करतो आणि इथे थांबतो.
त्यांना जर या विषयावर काही प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनी जरूर विचारावेत अशी मी त्यांना विनंती देखील करतो.
गेल्या
रामदास आठवले यांचा प्रश्न नाही आहे आणि त्याचं जर उत्तर द्यायला गेलो तर पुन्हा हे व्हायचं, कॉन्ट्रवर्शियल होईल.
कॉन्ट्रोवर्शियल.
रामदास आठवलेंनी याच्या आधी देखील ही भूमिका घेतलेली आहे. त्या ठिकाणी दोन वर्षापूर्वी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमचं मोठं शिष्टमंडळ गेलेलं होतं आणि तिथं जो एक तो गोंधळ होता त्या मालकीचा, त्याला आम्ही विरोध केलेला होता. पण त्याला प्रत्युत्तर आम्हाला असं मिळालं की हिंदू लोकांनी तिथं गणपतीचं मंदिरच आणून आतमध्ये बसवलं बुद्धविहारामध्ये. तर ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्या आता काय आम्ही हे करत नाही, सांगत नाही सविस्तर. पण पत्रकारांना जर काही दुसरं काही विचारायचं असेल तर जरूर विचारा.
सर, देशभरामध्ये I love Mohammed म्हणून एक कॅम्पेन सुरू आहे. तसंच जय महाकाल का महादेव म्हणून एक दुसरा कॅम्पेन हिंदूंकडून सुरू आहे. तर आपल्याकडून I love Buddha असं काही कॅम्पेन सुरू होतंय का?
नाही, असं काही कॅम्पेन आम्ही सुरू करत नाही.
कोणी काय केलं म्हणून
चौदा तारखेचा जो मोर्चा आहे त्या मोर्चाला परवानगी मागितली आहे का? आणि
नाही, मी पहिल्यांदा अगदी व्यवस्थित समजा स्पष्टपणे सांगतो की त्या मोर्चाला परवानगी निश्चितच मिळणार आहे, याच्यामध्ये वाद नाही आहे. पण कोणीतरी अशा अफवा पसरवलेल्या आहेत की त्याला परवानगी मिळणार नाही, परवानगी देणार नाहीत वगैरे, तर असं कसं काय होईल, कशासाठी देणार नाहीत? आमचा रीतसर एक शिस्तीचा मोर्चा आहे तो, आमचा अधिकार आहे तो. त्याच्या पलीकडं आम्ही वेगळं काय तिथं राडा करणार आहोत आणि हे करणार आहोत असं थोडी आहे. त्यामुळं त्याला परवानगी हमखास मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
परवानगीसाठी पत्र दिलं आहे का? परवानगीसाठी पत्र दिलेलं आहे का?
हो हो.
दिलं दिलं.
हो, दिलेलं आहे.
हो हो आमचं त्या चाललेलं आहे सगळं.
साहेब, या या मोर्चामध्ये अ, किती संघटन सामील होणार? किती संघटन सामील होणार?
अरे, आता इथे सगळे आहेत ना.
पन्नास ते साठ संघटना असतील याच्यामध्ये.
या विषयावरती काम करायला सुरुवात केली असताना रामदास आठवलेंनी अतिशय योग्य निर्णय घेतला आणि जवळजवळ साठाच्या आस आसपास अशा संघटना आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, वेगवेगळ्या या लोकांशी काम करणारे आहेत.
सगळ्या क्षेत्रातल्या सामाजिक
या सर्व संघटना आम्ही एकत्र करण्यात यशस्वी झालेलो आहोत.
पण सर, याचा या संदर्भात माझा एक प्रश्न असा आहे की हा प्रश्न सुटावा की संपूर्ण बौद्धांची मागणी आंबेडकरवाद्यांची.
राजकीय भूमिका म्हणजे राजकारण करतो त्यावेळेला आम्ही कुठल्याही प्रकारे धर्माचा भेदभाव करत नाही. वेगवेगळ्या धर्माचे लोक आमच्या बरोबर आहेत आणि त्यांचा सन्मान देखील आम्ही करत असतो, त्यामुळे तो प्रश्न तसा नाही आहे. या विषयावरती काम करीत असताना बौद्धांच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक लोक आम्हाला अप्रोच होत आहेत, आमच्याकडे येत आहेत की तुमचं बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं आम्हाला सांगतायत. ही भावना आम्ही ठेवलेली आहे व्यवस्थित.
आजच्या पत्रकार
नाही नाही त्यांना याची सुरुवात करीत असतानाच आम्ही त्यांना अप्रोच झालेलो होतो. त्यांच्याशी स्वतः आठवले साहेब देखील बोललेले आहेत तिघांशी, आणि ते येतो म्हणाले होते, परंतु आमच्या नंतर ज्या काही दोन तीन बैठका झाल्या त्याला ते काही आलेले नाही आहेत, पण त्यांनी यावं असं आमचं आवाहन आहे.
विरोधही केला नाही.
सर्वच राजकीय पक्ष.
विरोधही केला नाही. काँग्रेसच्या चंद्रकांत धांडोरे, शिवसेनेचे सगळ्या असे सगळे पक्षाचे, रिपब्लिकनचे सगळ्या गटाचे नेते होते. त्याच्यामुळे किती आमदार खासदार येतील, बौद्ध जनता मोठ्या संख्येने येईल त्याच्यामध्ये.
पण शिवसेनेतले.